पुण्यातल्या kasba vidhansabha मतदारसंघात झालेल्या चुरशीच्या पोटनिवडणुकीमुळे हा मतदारसंघ सगळ्या देशात चर्चेचा विषय ठरला होता. भाजपचा बालेकिल्ला मानला जाणारा कसबा मतदारसंघ जी पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकर यांनी अनपेक्षितरित्या बाजी मारली आणि भाजपच्या 28 वर्षांच्या साम्राज्याला हादरा दिला. लोकसभा निवडणुकीच्या आधी झालेली ही निवडणूक एक प्रकारची भाजपसाठी आणि काँग्रेससाठी लिटमस टेस्ट होती. याच कसबा पेठ विधानसभा मतदारसंघात आता पुन्हा एकदा उत्कंठावर्धक रंगत बघायला मिळणार आहे. भाजप आणि काँग्रेसमध्ये पोटनिवडणूक ज्या दोन उमेदवारांमध्ये झाली होती तेच उमेदवार यंदा पुन्हा एकदा रिंगणात आहेत. रवींद्र धंगेकर विरुद्ध hemant rasane असा सामना kasba vidhansabha मतदारसंघात रंगणार आहे. मात्र मनसेच्या गणेश भोकरे यांनी निवडणुकीच्या मैदानात प्रवेश केल्यामुळे निवडणुकीतील रंगत वाढलेली आहे. पुण्याच्या माजी महापौर कमल व्यवहारे या काँग्रेसच्या बंडखोर उमेदवार म्हणून विधानसभा लढवत आहेत. पोटनिवडणूक जिंकलेल्या काँग्रेसला कमल व्यवहारे यांच्या बंडखोरीचा फटका बसणार का? कमल व्यवहारे यांची कसब्यात किती ताकद आहे? काँग्रेसची बंडखोरी आणि फायदा मात्र भाजपला असं समीकरण यंदाच्या निवडणुकीत असणार का? समजून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. आधी बघूयात कसब्याचं सोशल इंजिनिअरिंग. kasba vidhansabha मतदारसंघाची भौगोलिक रचना ही वैशिष्ट्यपूर्ण असून पुण्यातल्या प्रमुख सदाशिव पेठ, शनिवार पेठ, नारायण पेठ या कसबा मतदारसंघात येतात. याशिवाय टिळक रस्ता, घोरपडे पेठ, बुधवार पेठ, सोमवार पेठ हा भाग देखील kasba vidhansabha मतदारसंघात येतो. सामाजिकदृष्ट्या kasba vidhansabha मतदारसंघांमध्ये दोन भाग पडतात. एकीकडे पुण्यातला उच्च मध्यमवर्गीय वर्ग तर दुसरीकडे पुण्यातलाच कष्टकरी 18 पगड जातींचा मतदार. यामुळे कसबा जिंकताना फक्त एका वर्गाचा विचार करून चालत नाही. जो उमेदवार दोन्ही मतदारांमध्ये विश्वास निर्माण करतो त्यालाच कसबा जिंकता येतो असं बोललं जातं. आता कसब्याच्या निवडणुकीचा इतिहास थोडक्यात बघू. कसब्यात आतापर्यंत जेव्हा जेव्हा तिहेरी लढत झाली तेव्हा मतविभाजनाचा फायदा हा भाजपला झालेला आहे. कसबा पेठ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. 28 वर्षापासून त्या मतदारसंघावर भाजपचे एक हाती वर्चस्व राहिले. 1995 ते 2019 पर्यंत गिरीश बापट हे सलग या विधानसभा मतदारसंघातून आमदार राहिलेले आहेत. 2019ला मुक्ता टिळक या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर जरी निवडणूक जिंकली असले तरी लोकसभेला लगेचच भाजपने डॅमेज कंट्रोल करत या मतदारसंघातून आघाडी घेतली होती. आता 2024ला भाजपचे hemant rasane, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर, मनसेचे गणेश भोकरे आणि कमल व्यवहारे ज्या पूर्वाश्रमीच्या काँग्रेसच्या नेत्या होत्या हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता मनसेचा फॅक्टर कसा वर्क होईल? मनसेचे उमेदवार गणेश भोकरे हे यंदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. रवींद्र धंगेकर यांचा राजकीय प्रवास शिवसेना, मनसे आणि नंतर काँग्रेस असा राहिल्यामुळे रवींद्र धंगेकर यांच्या मागे शिवसेना आणि मनसेच्या गोटातील काही मतं मिळाली होती. ही मतं आता गणेश भोकरे यांच्या एंट्रीमुळे धंगेकरांना मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे याचा फायदा भाजपला होऊ शकतो. गणेश भोकरे यांच्यासाठी राज ठाकरे यांनी सभा लावल्यामुळे कसब्यात मोठ्या प्रमाणात वातावरण निर्मिती झालेली आहे. तरी देखील मनसेची पारंपरिक मतं वगळता हिंदुत्ववादी मतं भोकरे यांच्याकडे वळण्याची शक्यता कमीच आहे. कमल व्यवहार यांचा धंगेकरांना फटका बसणार का?
धंगेकर हे जरी कसब्यात आमदार असले तरी सुद्धा त्यांचा राजकीय प्रवास हा पक्षांतराचा राहिलेला आहे. कधी शिवसेना, कधी मनसे, तर कधी अपक्ष असा धंगेकरांचा राजकीय प्रवास पुणेकरांनी बघितला आहे. कसब्याच्या पोटनिवडणुकीत त्यांना काँग्रेसकडून संधी मिळाली आणि धंगेकर आमदार झाले. मात्र त्यानंतर काँग्रेसमध्ये निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये मोठी अस्वस्थता होती. बाहेरून आले आणि थेट आमदार झाले अशी धंगेकरांबद्दल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू असते. त्यामुळेच कमल व्यवहारे यांना 2019ला तिकीट मिळण्याची अपेक्षा होती, ते त्यांना मिळालं नाही. याशिवाय काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांना देखील पोटनिवडणुकीत तिकीट मिळेल असं वाटत होतं, पण त्यांना देखील डावलण्यात आलं. त्यामुळे 2024ला आता कमल व्यवहारे ज्या पुण्याच्या माजी महापौर होत्या त्या काँग्रेसच्या पक्षाचा राजीनामा देत निवडणुकीच्या मैदानात उतरल्या. कमल व्यवहारे यांच्याकडे पुण्यातल्या काँग्रेसच्या पारंपरिक मतदारांचा एक वोट बँक आहे जी धंगेकर यांच्याकडे नाही आहे. त्यामुळे कमल व्यवहारे यांना कसब्यात काँग्रेसचं मतदान मिळू शकतं. त्याचा फटका हा थेट धंगेकरांना बसू शकतो आणि फायदा म्हटलं तर भाजपला होऊ शकतो. त्यामुळे यंदा कसब्याच्या विधानसभा मतदारसंघांमध्ये मनसेची झालेली एंट्री आणि कमल व्यवहारे यांची बंडखोरी यामुळे ravindra dhangekar यांच्यासमोर मोठं आव्हान उभं आहे. भाजपने लोकसभा निवडणुकीनंतर kasba vidhansabha मतदारसंघात केलेलं डॅमेज कंट्रोल आणि बंडखोरीमुळे झालेला मतविभाजनाचा धोका हा ravindra dhangekar यांना कसब्यात यंदा महागात पडणार का, याचं उत्तर 23 नोव्हेंबरला मिळेल. तुम्हाला काय वाटतं, यंदा कसब्यात काय होईल? आम्हाला जरूर कमेंट बॉक्समधून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.